तर हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा. आपल्या नऊवारी साडी स्टिचिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी स्वागत करते. तर आपण मागचा व्हिडिओ जो आहे तर तो कटिंगचा व्हिडिओ पाहिला आहे, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता जे तुम्ही डोक्यात ठेवूनच आपण स्टिचिंगचा व्हिडिओ पहा. ज्यांनी ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांना स्टिचिंगचा व्हिडिओ लगेच लक्षात येईल. जे जे आपण पार्ट आहे तर ते तयार केलेले आहेत, पॅन्ट, डबल काष्टा आणि पदर आणि समोरचा जो घेर आहे प्लेटा टाकून आपण साडीच्या ज्या प्लेटा टाकलेल्या आहेत तो म्हणजे एवढा आपण तयार करून ठेवलेलं आहे. आता आपण स्टिचिंग करायचं आहे ते म्हणजे आपल्याला पॅन्टचे दोन भाग घेतले, पॅन्ट घेतलेली आहे आपण, त्याचे दोन पार्ट आहे. तर तो एक पार्ट मी सध्या शिलाई करते आहे. तर हा पार्ट शिलाई झाल्यानंतर दुसरा पार्ट आहे तर तुम्ही सविस्तर दाखवणार आहे त्याच्यामध्ये, कारण की हा व्हिडिओ थोडासा सांगणं म्हणजे ज्यावेळेस स्टिचिंग करत होते त्यावेळेस कॅमेरा व्यवस्थित असा झाला नाही, त्याच्यामुळे हा एक जो पार्ट आहे दोन्ही पार्ट सेम शिलाई करायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडचे, आणि उलटंसुलटं असं काही नाही आहे, फक्त पदरावरती काठावरतीच व्यवस्थित उलटंसुलटं जे आहे तर ते पाहूनच शिलाई करायचे आहे. दोन्ही पॅटर्न सारखे आले तरी चालतील, त्याचं काही नाही, मागचा पुढचा भाग असं काहीच नाही आहे. तर आता मी इथं झालेलं आहे, मी प्लेटा वगैरे आपण पिना टाकून घेतलेल्या आहेत मी याच्यावरती. आणि स्टिचिंगचा व्हिडिओ खूप सोपा आहे, जे की आपण सविस्तर माहिती आहे. व्हिडिओ कटिंगपेक्षा स्टिचिंगचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, कारण की काय आहे, छोटे छोटे ज्या टिप्स आहे तर ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे, म्हणजे पदर जोडायचा आहे, काष्टे जोडायचे आहे, त्याच्यामुळे याला वेळ लागतो. कटिंगपेक्षा स्टिचिंगला थोडासा वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे ना तर सगळं लक्षात येईल आणि तुम्हाला घरच्या घरी साडी कशी शिलाई करता येईल तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. आणि ज्या काही तुम्हाला याच्यामध्ये शंका असतील, कुशंका असतील तर त्या मला नक्की कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका. तर या पद्धतीने आता एक जो भाग आहे तर शिलाई करणं चालू आहे. आणि जिथं कुठं तुम्हाला समजत नसेल तर ते मला नक्की कमेंट करा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेल. आणि या पद्धतीने, कारण की मला तुम्हाला शिकवायचं आहे, तुम्हालाही माझ्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मला दाखवायचं आहे की आपण घरच्या घरी साडी शिलाई करू शकता, कारण की मीही स्वतः कसलाही क्लास न करता घरच्या घरी साडी शिवलेली आहे, शिकले आहे आणि खूप साऱ्या साड्या मी शिलाई करून दिलेल्या आहेत. तर आता तुम्ही जर हा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ जर पाहिले, एका व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही, खरं सांगू मी ज्यावेळेस मी यूट्यूबवरतीच व्हिडिओ शिकले, यूट्यूबवरूनच शिकलेली आहे साडी स्टिचिंग करायची. ज्यावेळेस मी स्वतः शिलाई करायची होती साडी तर मी एक व्हिडिओ कमीत कमी 3 वेळेस पाहिलेला आहे. त्या कुठं जाऊन मला मला स्वतः साडी शिलाई करायला यायला लागली आहे आणि लहान असो मोठ्यांची असो साडी सेम शिलाई असते, फक्त उंची सीट घेर याच्यामध्ये आपल्याला चेंज होणार आहेत मेजरमेंटमध्ये, बाकी कुठलाही फरक असणार नाही आपल्याला साडी स्टिचिंगमध्ये. तर एक पॅटर्न शिलाई करून झाला. आता आपण दुसरा पॅटर्न शिलाई करून घेणार आहोत. दुसरा पॅटर्न कशा पद्धतीने शिलाई करायचा हे तुम्हाला आता इथून पुढं सांगणार आहे मी. सर्वात अगोदर तुम्ही इथं पॅटर्न बघत असाल माझा, जे की तुम्हाला अस्तरच्या कपड्यापेक्षा साडीचा कपडा मोठा दिसणार आहे. आणि मोठा कपडा का घेतला आहे तर ते तुम्हाला सांगते. आपल्याला छोट्या छोट्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. 4-5 इंच आपण अंतर जास्त घेतलं होतं साडीच्या कपड्यापेक्षा, तर ते शिवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, तुम्हाला सोपी गोष्ट सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जो काठ आहे, काठावरती खालची बॉटमची पट्टी आहे तर ती जोडून घ्यायची. साडी ॲज it is जोडून घ्यायची, जिथं जिथं जे आकार आहे ते सगळं जोडून घ्यायचं आहे, कमी जास्त पडू नये साडी. त्याच्यासाठी आपण मेजरमेंटच्या ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस साडीचा कपडा अस्तरच्या कपड्यापेक्षा थोडासा जास्त ठेवलेला असतो, जेणेकरून खेचू नये आणि कमी जास्त पडू नये. आता ज्यावेळेस आपण इथपर्यंत आलेली आहे मी, तर इथपर्यंत येत असताना काय केलं मी, अशा प्लेटा टाकून घेतल्या आणि प्लेटा टाकत असतानाच त्याला पिनाच्या साहाय्याने अटॅच केला. पिनाचे आणि ज्या प्लेटाचे तोंड आहेत ना आपल्या, तर ते कमरेच्या वरच्या साईडने यावं, म्हणजे खाली पायाकडं नाही, कमरेला वरून यावं, वरतून कमरेच्या साईडला यावं, अशा पद्धतीने आपण त्या प्लेटा टाकायच्या आहेत. प्लेटा काही दिसणार नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त काय तिथं असा घोळ आल्यासारखा होणार आहे नंतर, आणि आपल्याला पॅन्टसारखी साडी पॅन्ट दिसणार नाही, तिथं साडीसारखा आपल्याला घोळ दिसणार आहे. ज्यावेळेस आपण ती मुलींना वेअर करतो किंवा स्वतःसाठी आपण तो घालतो ना, तर त्यावेळेस ती तशी दिसणार आहे, खूप छान अशी फिनिशिंग दिसणार आहे. या पद्धतीने आता वरचा जो कमरेचा पॅटर्न आहे साडीला पूर्ण अटॅच करून घेतला आहे. आता जशा त्या प्लेटा टाकल्या तशा याला पण प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला या पद्धतीने. आता मी काय केलं, प्लेटा टाकूनच घेतली नाही, मी सेम साडी शिलाई करून घेतली. आता आपण प्लेट कशी टाकायची बघा तुम्ही, जे आकारापासून शिलाई करून घेतली, खाली उरलेला साडीचा कपडा आहे तो शिल्लक कटिंग करून घेतला मी. आता आपण प्लेट बघा कशी टाकायची आहे, पिना लावायची सुद्धा गरज नाही आहे त्याला, अशी साडी करून घेतली. आणि जे आकारापासून जेवढा जेवढा शिल्लक कपडा आहे साडीचा आपला, तर तेवढा आपण जे आकारामध्ये शिलाई करून घेतला. आणि ह्या प्लेटा जे आकारामध्ये शिलाई करायच्या आहेत, खाली पायाच्या जे आकाराच्या खाली आपल्याला याच्या प्लेटा टाकायच्या नाही आहेत, ते वर जे आकाराच्या वरतूनच आपल्याला सगळ्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. प्लेटाचे तोंड वरती येणार आहेत. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला सांगितलेलं आहे. आता इथपर्यंत तुम्हाला जर लक्षात येत असेल तर पुढं व्हिडिओ नक्की बघा, कारण की खूप सोप्या सोप्या गोष्टी आणि सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. माझी भाषा तुम्हाला जर लक्षात येत असेल तर, नसेल तर नाही काही करू शकत नाही मी. तर या पद्धतीने आता झालेला आहे पॅन्टचा दोन्ही पार्ट असे सेम शिलाई करा. आता मागचा पॅटर्नमध्ये मी तुम्हाला काही दिसलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे त्याला काही दाखवत आलं नाही. या पद्धतीने आपला पॅटर्न शिलाई करून झालेला आहे. आता या पॅटर्नवरती आपण साडीचे काष्टे, साडीचे समोरचा घोळ, साडीचा पदर ह्या दोन्ही पॅन्टवरती आपण शिलाई करून घेणार आहोत. म्हणजे बघा आता कसे शिलाई करणार आहोत.
त्यातला कोणताही एक पॅटर्न उचला. आता आपण हे दोन पॅटर्न शिलाई करून झाले, पॅन्टचे जो दोन पॅटर्न आहे ते शिलाई करून झालेले आहे. आता आपण पदरावरती छोट्या छोट्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. आता मी सगळा पदर जो आहे आपला साडीचा तर तो घेतला नव्हता, हे तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही. तर मी अर्धा 27 इंच पदर घेतला होता फक्त, आणि मग 27 इंच पदर घेतल्यामुळे त्याला पूर्ण काठ आलेला नव्हता, म्हणून मग मी काय केलं, जो साडीचा कटिंग करून साडी जी शिल्लक राहिली त्याचा काट कट केला, या पद्धतीने त्याला जोडून घेतलं. म्हणजे साडी कसं दिसेल मुलीला की पूर्ण साडी काठासहित असेल. आणि जर तुमच्याकडे काठ शिल्लक नसेल ना तर तुम्ही वरच्या साईडला एक हलके शिलाई करू शकता. तर या पद्धतीने आता मी करून घेतलं. त्याला अशा छोट्या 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 प्लेटासुद्धा मारून घेतल्या. आता आपल्याला कोणताही एक पॅन्टचा भाग उचला तुम्ही, जो की तुम्ही शिलाई करून ठेवलेला आहे, आणि तो त्याचा कमरेचा भाग या पद्धतीने येईल अशा ठेवा. आता एक पॅन्ट जो उचलली तर त्याचा जो भाग आहे ना तर तो मागच्या साईडने जाईन या पद्धतीने आपण त्या पदराला स्टिचिंग करायचं आहे. बघा आता तुम्ही कोणता पॅटर्न असेल तो, तर तो उजव्या पायाचा पॅटर्न घ्यायचा, म्हणजे उजवा डावा कोणता एक पॅटर्न उचलला तर त्याला उजव्या पायाचा जो मागच्या साईडने आपल्याला जे आकार जाणार आहे त्याच्यावरती आपल्याला पदर शिलाई करायचा आहे. पदर शिलाई करत असताना 3 इंच काठ जो आहे तर तो जे आकाराच्या खालीपासून शिलाई करायला सुरुवात करायची आहे, जे आकाराच्या वरतीपासून नाही. आणि मग तिथून पुढं शिल्लक जी साडी आहे, जे प्लेटा शिल्लक आहेत ते आपल्याला जे आकारामध्येच शिलाई करायच्या आहेत. आता जे आकाराच्या खाली आपण 3 इंच काठ टाकलेला होता तो प्लेन शिलाई करायचा आहे, त्याला प्लेट वगैरे काही टाकायची नाही. या पद्धतीने आपला पूर्ण जो आणि थोडीफार जर प्लेटा टाकताना आपण काही ॲज it is माप नसतं तिथं प्लेटा टाकायला, त्याच्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे चालू चालूमध्ये तुम्ही एखादी प्लेट त्याच्यामध्ये टाकली किंवा एखाद दोन प्लेटा टाकल्या तरी ते ठीक आहे आणि ते होईल व्यवस्थित. तर या पद्धतीने आपण आता काय केलेलं आहे, इथपर्यंत आलेलो आहोत, आपण पदर जोडून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित अशी फिनिशिंगसोबत त्याच्यावरती आणखीन एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला तो शिलाई उसवणार नाही, कारण साडीचा कपडा असतो, निसटण्याची जास्त शक्यता असते. या पद्धतीने आपण परत एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो भाग आपण पदर जोडलेला आहे त्याच भागावरती आपल्याला बाकीचा जो जे आकार आहे तर त्याच्यावरती आपल्याला जो काष्टेचा समोरचा घोळ आहे ना तर तो शिलाई करायचा आहे. आता तुम्हाला माहीत आहे मी कटिंगच्या वेळेस आपल्याला 1 इंच जो समोरचा घोळ आहे तर तो शिल्लक ठेवलेला होता. बघू 1 इंच कमरेच्या वरतून सोडून तिथून आपल्याला जे आकारावरती ॲज it is आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे, जे की आपला जे आकार खालीवरती होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने कमी पडू नये म्हणून मी 1 इंच जो प्लेटाचा जो आपण समोरचा घोळ होता तर तो मी जास्त घेतला होता, जे की कमी पडू नये. जास्त असेल तर आपल्याला कटिंग करता येतं, कमी जर पडलं तर आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित फिनिशिंग येणार नाही. आणि कमी पडल्यावर आपल्याला कुठून आणणार आपण त्याला जोडायला. तर या पद्धतीने आता जो समोरचा घोळ आहे तर तुमचा जर किंचित जास्त होत असेल आणखीन वर, तर जे आकाराच्या खाली, तर आपल्याला गुडघ्याच्या वरती एक छोट्याशा प्लेटा टाकून घ्यायच्या, जे की आपल्या त्या झाकल्या जातील पदराच्या खाली. मांडीवरती आपल्याला या प्लेटा टाकून घ्यायच्यात ॲज it is. आणि या पद्धतीने तो समोरचा घोळ मी स्टिचिंग करून घेतलेला आहे, जे की तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. त्याच्यावरती आणखीन एक शिलाई मारून घेतली मी. आता हे फिटिंगच्या वेळेस खालच्या पायापर्यंत शिलाई जाते, परंतु तरीसुद्धा मी डबल शिलाई मारून घेतली. तर प्रत्येक साडी असो, मुलींची असो, मुलींची साडी असो, मोठ्यांची असो, तरी या पद्धतीने शिलाई करायची आहे. आणि या पद्धतीने तो घोळ जो आहे तर तो इथं असा दिसेल. आता 1 इंच तुम्ही सोडला असेल त्याच्यामुळे तो थोडासा जास्तच दिसणार आहे. आता जो पिना मी लावून घेतलेले होत्या मी तो काढून ठेवते आहे. आणि ज्यावेळेस आपण काष्टा जोडतो ना तर त्यावेळेस आणखीन फिनिशिंग सुंदर येते साडीची. आणि पहिल्यांदा जर साडी शिलाई करत असाल तर एखादी साडी अशी तशी होईल, पण दुसऱ्यांदा जर साडी शिलाई करत असाल तर खूप प्रॉपरली खूप सुंदर साडी तुमची बसेल, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. या पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा. आता इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीने तर आपला पदर शिलाई झालेला आहे, काष्टा समोरचा घोळ शिलाई झालेला आहे. आता आपल्याला त्याच जिथं आपण पदर शिलाई करून घेतलेला आहे तर त्याच्यावरती आपल्याला एक काष्ट्याचा भाग जो आहे तर तो शिलाई करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये उलटा सुलटा पहा तुम्ही, मागचा जो काष्टा जे आहे तर ते उलटं सुलटं होऊ नये या पद्धतीने तुम्ही चेक करा, जे की आपले व्यवस्थित येतील. आणि ज्यावेळेस स्टिचिंग करताना ना तर तो पदर त्याच्यामध्ये येऊ नये स्टिचिंगमध्ये, नाहीतर आपल्याला उसवावं लागेल परत आणि मग आपल्याला आणखीन कुटाने होऊन जातील. तर त्या पद्धतीने आता जे आकारावरती ॲज it is शिवून घ्यायचं आणि बाकीचा जो शिल्लक कपडा आहे काष्टा शिलाई करताना 3 इंच खाली सोडून काठ सोडून आपल्याला छोटे छोटे जे आकाराच्या खाली आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर त्या पद्धतीने आता इथं तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला काष्टा कसा शिलाई करायचा आहे तर ते दाखवते, कारण की खूप म्हणजे एवढं पुढच्या प्लेटा पदर ते सगळं घेऊन आपल्याला याच्यामध्ये शिलाई करायचं आहे. त्याच्यामुळे खूप अशी शिलाई जी आहे तर ते अगदी हळूवारपणे एकदम व्यवस्थित अशी ही शिलाई आपल्याला करून घ्यावं लागते, जेणेकरून आपला जो कपडा आहे मध्ये येणार नाही दोन्हींच्या. तर इथं आपण सरळ शिलाई करायची आहे 3 इंच जो काठ आहे तर, आणि तिथून पुढं आपण प्लेटा टाकायला सुरुवात करायच्या आहेत. त्या फक्त प्लेटा कुठपर्यंत टाकायच्या आहेत आपल्याला, जे आकारापर्यंत प्लेटा आपण छोट्या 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 जे आहे तर ते पूर्ण अटॅच करून घ्यायचा आहे आपल्याला जो काष्टा. आणि या पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायचा, जे की फिनिशिंगसोबत सुंदर दिसेल आणि आपली साडीसुद्धा खूप सुंदर दिसेल. तर चला आता या पद्धतीने मी शिलाई करून दाखवते तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही शिलाई करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर इथं आता तुम्ही पाहू शकता जे आकार कुठपर्यंत आला आहे ते मी चेक करते आणि तिथपर्यंत आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर मी पकडून घेतला आहे, अंदाज लावलेला आहे मी त्याच्यामध्ये किती किती प्लेटा कशा पडणार आहेत आपल्याला. सगळीकडे प्लेटा सारख्या आल्या पाहिजेत, थोडीफार प्लेट कमी मोठी लहान झाली तरी काही हरकत नाही. तर बघू शकता या पद्धतीने आता सर्वात अगोदर आपण हे जोडून झाल्यानंतर आपण आता दुसऱ्या काष्टावी शिलाई करायचा आहे. आता आपलं बऱ्यापैकी शिलाई झालेलं आहे, म्हणजे काय काय शिलाई झालं, आपला पुढचा जो घोळ आहे तो शिलाई झालेला आहे, आपला पदर शिलाई झालेला आहे. त्याच पॅटर्नवरती आपण आता काष्टा शिलाई करत आहोत. आता बाकी शिल्लक उरलेला आहे आपला फक्त एक काष्टा उरलेला आहे आणि तो काष्टा आपण शिलाई करून घेणार आहोत दुसऱ्या पायावरती. एका पायावरती आपण 3 शिलाई करून घेतलेला आहे. 3 म्हणजे पुढचा घोळ, आणखीन पदर, आणखीन एक काष्टा, इथपर्यंत एका पायावरती शिलाई केलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता आता इथं तो असा दिसेल आणि जो काष्टा आहे तर तो बघू शकता असा दिसेल. आणि तो आता नंतर आणखीन काष्ट्यामध्ये थोडेसे चेंजेस आहे तर ते आपल्याला नंतर दाखवणार आहे, कारण तुम्ही म्हणताल असा काष्टा कसा. आता आपण दुसरा पाय मी घेणार आहे जो की आपला त्याच्यावरती आणखीन आपण काही शिलाई केलेलं नाही. आपल्या डाव्या पायाचा पाय घेणार आहोत तो. आता आपण शिलाई केलेला आहे ते सगळं उजव्या पायाच्या पायावरती शिलाई केलेलं आहे ते. आणि आता आपण डाव्या पायावरती आपण एक काष्टा शिलाई करणार आहोत. आता डाव्या पायावरती जो डाव्या पायाचा जे आकार आहे जे मागच्या कडीला जाणार आहे त्याच्यावरती आपण जो जे आकारावर आपला जो काष्टा आहे ना तर तो शिलाई करणार आहोत. आता बघा तुम्ही अंदाजे लावा, आपण पायावरती ठेवून पाहायचा आहे आणि जो जे आकार आहे तर तो मागच्या कडीला जाणार आहे त्याच्यावरती आपण तो काष्टा शिलाई करायचा आहे. जसा तुम्हाला काष्टा त्या पद्धतीने शिलाई करून दाखवला होता तसाच या पद्धतीने मी तो शिलाई केलेला आहे, कारण की याची स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली नाही. जशी ती केली तशीच ही पण करायची आहे, जेणेकरून तो असे दिसतील. इथं पाहू शकता शेजारी ठेवल्यानंतर ते दोन्ही जे आकार एका साईडने येतील, म्हणजे मागच्या साईडला येतील या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम व्यवस्थित असा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे एकदम फिनिशिंगसोबत, जे की कपडा आपला एकामेकावरती असा गुंतणार नाही. आणि जो पॅटर्न आपला डाव्या पायाचा पॅटर्न आहे तर तो वरतून टाकायचा आहे आणि त्याचे दोन्हीचे जे जे आकार आहे तर तेवढेच आपल्याला शिलाई करायचा आहे, बाकीचा भाग आपल्याला शिलाई करून घ्यायचा नाही. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला जे आकार आहे तर तेवढा शिलाई करायचा आहे, बाकीचा जो पॅटर्न आहे तर तो शिलाई करून घ्यायचा नाही आपल्याला. तर इथं तुम्ही पाहू शकता तर या पद्धतीने आपण जो आहे तर तो जे आकार आपण शिलाई करून घेतलेला आहे. फक्त आता आपण काय करणार आहोत, पॅन्ट शिलाई करून घेणार आहे मी. आणि पॅन्ट शिलाई करत असताना जसा आपण आतला कपडा आतमध्ये टाकलेला होता ना तो बाहेर काढायचा नाही, जसा हा ठेवला तसा ठेवायचा आणि पॅन्ट शिलाई करायची. आता तुम्ही या पद्धतीने पॅन्ट शिलाई करायची आहे. जे आकार जे आहे ते शिलाई करून घेतले, त्यानंतर आपण पॅन्ट शिलाई करायची आहे. म्हणजे डाव्या पायाचा आणि उजव्या पायाचा जो पॅटर्न आहे तर तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ते या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि जोडत असताना फिनिशिंगसोबत जोडा, आतमध्ये जो बाहेर कपडा येणार नाही या पद्धतीने, कारण की आपल्याला परत ते बसवावं लागतं. परत परत यासाठी सांगते कारण की माझ्याकडून पण खूपदा होतं, त्याच्यामुळे स्टिचिंग करताना खूप काळजी घ्यावं लागते. विशेषतः नऊवारी साडीसाठी खूप काळजी घ्यावी लागते, कारण तो कपडा पदर गुंतण्याची शिलाईमध्ये जास्त शक्यता असते. तर या पद्धतीने आपण जो आहे तर तो आपण पॅन्ट शिलाई करून घेते मी. तर पॅन्ट शिलाई करत असताना या पद्धतीने शिलाई करायची. अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन ठेवलेली असते, तेवढी शिलाई मार्जिन, कारण की याला शिलाई मार्जिन जास्त आपण ठेवत नसतो. आणि बॉटमच्या साईडला आपण अर्धा एक इंच शिलाई मार्जिन मी ठेवलेली आहे, जास्त शिलाई मार्जिन मी ठेवलेली नाही आहे, कारण लहान मुलींना जास्त गोळ गरज नाही आहे. 6 इंच मी ठेवली होती बॉटमच्या साईडला, तर आपण त्याच्यामध्ये 5 इंचावरतीच ठेवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आता शिलाई मारून घ्यायची आहे. बसायचं जर जागा आहे तर तिथं थोडंसं मागं पुढं करून घ्या आणि या पद्धतीने शिलाई मारून घ्या. दाब शिलाई मारा तर कमी जास्त पॅटर्न होणार नाही, याचीसुद्धा तुम्ही काळजी घ्या. मागचा पुढचा भाग कमी जास्त होऊ नये. तर या पद्धतीने कपड्याच्या हाताच्या साहाय्याने पलीकडे कपडा सरकायचा आणि व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. शिल्लक कपडा आपण कटिंग करून घेतला फिनिशिंगसोबत. आता तुम्ही इथं पाहू शकता पॅन्ट अगदी शिलाई झालेली आहे आपली. जशी आपण पॅन्ट शिलाई करतो तशी खूप सोपं आहे. तुम्हाला अगदी 2-4 जे पॅटर्न आपण तयार केलेले आहे तर तेवढे शिलाई करायचे आहेत. आणि फक्त थोडीशी एक वेळेस साडीचं जे आहे आपल्या लक्षात येत नाही, तर आपण 2 वेळेस एखादी साडी एक वेळेस शिवली तर लगेच खूप लक्षात येईल. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा तुम्ही साडी शिवण्याची आणि खूप सोपी पद्धत आहे. कारण की आपण जर आपल्याला स्टिचिंग करता येते, सगळं काही ब्लाऊज वगैरे आपण स्टिचिंग करतोय, मग आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपण स्टिचिंगच्या लक्षात येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला काही अवघड नाही आहे आपल्याला साडी शिलाई करणं किंवा याच्यासाठी वेगळा क्लास करायची सुद्धा गरज नाही आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता इथं आपण दो काष्टे शिलाई केलेले होते दोन्ही पायावरती, ते मागच्या साईडला येणार होते. आता आपल्याला त्या काष्ट्याला एक करायचं आहे, म्हणजे काय करायचं आहे, कमरेपासून ते खाली थोडीशी 5 ते 6 इंच अंतरावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आतल्या साईडनी. इथं मी शिलाई मारून घेतली. आता शिलाई पूर्ण कडीपर्यंत मारायची नाही, फक्त तुम्ही इथं पाहिलं असेल त्या पद्धतीने शिलाई मारून घेतली. आणि काष्ट्याच्या ज्या आतल्या साईडला आहेत आपल्याला छोट्या छोट्या अशा प्लेटा टाकून घ्यायच्या. प्लेटा टाकून आपण पिनाच्या सहाय्याने त्याला कमरेला थोडंसं अटॅच करायचं आहे, कारण शिलाई आपण नंतर करून घेते मी. दोन्ही काष्ट्याचे जे प्लेटा टाकून झालेल्या आहेत तिथं. तर या पद्धतीने आपण करून घ्यायचं. फिनिशिंग सोबत आलं पाहिजे या पद्धतीने, कारण की लहान मुलींना शिवताय किंवा तुमच्यासाठी शिवताय, फिनिशिंग जर छान आले असेल तर आणखीन तुम्ही स्वतःचे शिवून कस्टमरचे सुद्धा शिलाई करू शकता. आता मी माझ्या मुलीसाठी शिलाई करायचं शिकले होते, तर मी कस्टमरचे सुद्धा शिलाई करते आहे. खरंच खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने आपण पिना लावून घ्यायचे आहे, तर असे दिसेल ते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो पुढचा घेर आहे ना तर तो मी टाकलेला आहे. तर व्यवस्थित अशा फिनिशिंगसोबत काय करायचं आहे आपल्याला, उजव्या पायाकडून आपण शिलाई केलेला होता तर 2 ते 3 इंच 4 बोट अंतर जे आहे तर या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, असा ठेवून आपल्याला त्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. आता याच्यावरती आपण काय केलेलं आहे, 1 इंच आपण जास्त ठेवलेला होता समोरचा घोळ, तर तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे, कारण तो शिल्लक होता आपल्याला स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला तो जास्त होईल म्हणून मी कमी पडू नये म्हणून मी तो थोडासा जास्त घेतला होता. तर या पद्धतीने आपल्याला स्टिचिंग मी पिनअपच्या साहाय्याने व्यवस्थित असं सेट करते आहे आणि थोड्याशा प्लेटा ज्या आहेत आपल्या तर त्या डाव्या पायावरती येतील या पद्धतीने आपण त्या सेट करायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी तो सेट केलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला आता या पद्धतीने मी तो जास्त होता तो कटिंग करून टाकला. आता कमर मोजायची आहे, जेवढे आपली कमर आहे तर तेवढे आपल्याला एक पट्टी जोडायची आहे. कमरेची पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे अस्तरची आणि साडीच्या कपड्याची. तर या पद्धतीने मी ते प्लेटा जोडून घेतली. त्याला अस्तरच्या कपड्यापेक्षा जो साडीचा काठ आहे तर तो थोडासा मोठा ठेवा आणि अस्तरचा कपडा कमी ठेवा आणि त्याला जोडून घ्या. आता जोडायचं झाल्यानंतर आपण त्याला कमरेला जोडायला सुरुवात करूयात. आता ज्या वेळेस तुम्ही जोडायला सुरुवात करताल साडीचा जो कमरेची जी पट्टी तर ती कशी जोडायची, कुठून जोडायला सुरुवात करायची, उजवा हात उजव्या हाताच्या सरळ असा खाली ठेवला की उजव्या हाताखालीपासून आपल्याला कमरेपासून जोडायला, समोरच्या साईडने कधीच जोडायला सुरुवात करू नका, कारण की आपली जी गाठ आहे आपण गाठ बांधणार आहोत दोरीच्या साहाय्याने किंवा नोटच्या साहाय्याने आपण त्याला सेट करणार आहोत, तर ती आपल्याला समोर दिसू नये किंवा मागं इकडच्या डाव्या साईडने, फक्त उजव्या साईडला पदराच्या खाली झाकण, या पद्धतीने आपल्याला ते जोडायला सुरुवात करायचं आहे. स्टिचिंग झाल्यानंतर तुम्हाला नक्की दिसेल. तर आपण काठ जोडून घेतोय, उलटा सुलटा पाहून आपण जोडून घ्यायचं आहे. तर एकदम ॲक्युरेट, कमी जास्त पडू नये. जास्त जर झाला तर लगेच आपण तिथं कट करून आपण किंवा आतल्या साईडने फोल्ड करून घ्या आणि कमी पडला तर आपल्याला परत आपल्याला जोडून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे मोजतानीच व्यवस्थित त्याचे मेजरमेंट घ्या, कमी जास्त पडू नये यासाठी याची काळजी घ्या. तर आपली साडी आता रेडी होणार आहे. बघू शकता तुम्ही किती कमी वेळात आपण ही साडी रेडी केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलींच्या साड्या शिलाई करू शकता, कस्टमरच्या साड्या शिलाई करू शकता.
आता इथं झालेली आहे आपली ऑलमोस्ट आपण काठ जोडून घेतलेला आहे. आता काठ जोडून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण अस्तर जोडायला सुरुवात करतो ना, तर जो कमरेचा जो शिलाई केलेला किंवा आपण जो कपडा आहे तर तो आतल्या साईडने टाकायचा, म्हणजे फिनिशिंग सुंदर येईल. आणि या पद्धतीने आपण थोडीशी दाब शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपला जो कमरेचा जो काठ आहे तर तो उसवणार नाही या पद्धतीने. आणि खूप फिनिश आतमधल्या साईडने जो कमरेचं आपण स्टिचिंग केलेलं कपडा आहे तर तो आतल्या साईडने टाकायचा आणि इथं शिलाई करायला सुरुवात करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, खूप सोप्या पद्धतीने आपण ही साडी स्टिचिंग करू शकता तुम्ही. तर बघू शकता या पद्धतीने. आता माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, इथपर्यंत जर तुम्ही पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला 1 ते 2 वेळेस जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला साडी शिलाई करायला नक्कीच येईल, कारण की कोणतंच गोष्ट अवघड नसते. आपण जी करतो आपल्याला क्लास येऊ न येऊ, आपण जर लक्ष देऊन जर कोणती गोष्ट पाहिली तर आपल्याला नक्कीच येतं, तुम्हालाही येईल ही मी तुम्हाला खात्री देते आहे. आणि चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. साडी आपली कशी वाटली? चला आता आपली झालेली आहे इथपर्यंत शिलाई करून काठ पण जोडून झालेला आहे. अस्तरवरती अस्तर पण आपण आतल्या साईडला जोडून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक साडीची वगैरे नोट तयार करून टाकू शकता किंवा रेडीमेड जर नोट असेल तुमच्याकडे कमरेला बांधण्यासाठी जर दोरी तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि या पद्धतीने आपली साडी जी आहे तर ती तयार झालेली आहे. कमरेच्या साईडनी सुद्धा खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आणि खूप छान अशा फिनिशिंगसोबत आपण ही साडी रेडी झालेली आहे आपली. इथं तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी साडी आलेली आहे. तुम्ही आता पाहू शकता मी साडी जोडायला सुरुवात कुठून केलेली होती, कारण पदरेचे झाकण असे खाली या पद्धतीने आपण ती जोडायला सुरुवात केली होती. म्हणजे आपली दोरी जर बांधली तर कमरेखाली झाकून जाईल या पद्धतीने. आता आपण या साडीला प्रेस करून घेणार आहे मी. ज्यावेळेस ही साडी प्रेस करतील तर आणखीन प्लेटा ते आहे तर ते आणखीन खूप सुंदर बसतील. याच्यावरती प्रेस वगैरे काही करून घेतलेली नाही मी. या पद्धतीने या जे आहे काष्टा पण सुंदर आपण प्रेस करून घ्यायचा आहे काष्ट्यावरती. आणि हे सुंदर असा काष्टा झालेला आहे, काष्टा साडी रेडी झालेली आहे. आपल्याला लागणारे पॅटर्नसुद्धा या पद्धतीने आहेत. आणि जर का तुम्हाला साडी स्टिचिंग हवी असेल, ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, ती पण भेटून जाईल. तर चलो फ्रेंड्स, बाय बाय.